पावसाळा सुरू झाल्यानं दिवसेंदिवस पावसाचे प्रमाण वाढतच आहे. यामुळे शहरात आपत्ती व्यवस्थापन चोवीस तास कार्यान्वित झाले आहे. यासाठी जास्त कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. यामुळे आपत्तीग्रस्तांच्या समस्यांचे निराकरण लवकरात लवकर होणार आहे. तसेच नदी, धरणे काठचे परिसर धोकेदायक असल्यानं या परिसरात अचानक आपत्ती येऊ शकते आणि या परिसरातील नागरिकांची तारंबळ उडू शकते. या संकटांचा सामना करण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन सज्ज झाले आहे. यासाठी साठ स्विमर तयार करण्यात आले असून पूरग्रस्त आपत्तीत त्यांचा वापर करता येणार आहे. यामुळे पूरग्रस्त परिसरातील नागरिकांना आपत्ती व्यवस्थापनाच्या नियोजनामुळे दिलासा मिळाला आहे. याविषयी अधिक माहिती आपत्ती व्यवस्थापक अनिल महाजन यांनी दिली.
पालिकेमध्ये आपत्ती व्यवस्थापन कक्ष हा वर्षभर सुरू असतो. सन्माननीय आयुक्त महोदय सदर कक्षाचे नेहमी निरीक्षण करीत असतात व त्यावरती त्यांचे पूर्णपणे नियंत्रण असते. तथापि आता पावसाळ्यामुळे आपत्कालीन कक्षाला अतिरिक्त कर्मचारी देऊन कक्ष चोवीस बाय सात सदैव सतर्क राहील याकडे लक्ष पुरवण्यात आलेले आहे. आपत्कालीन कक्षामध्ये तीनही पाळ्यांमध्ये म्हणजे संपूर्ण चोवीस तास किमान तीन ते चार कर्मचारी टेलिफोन ड्युटीसाठी उपस्थित राहतील अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे नाशिक महापालिकेच्या सर्व विभागीय कार्यालयांमध्ये स्वतंत्र विभागीय आपत्कालीन कक्ष स्थापन करण्यात आले असून तिथे सुद्धा मुख्यालयाच्या धर्तीवर चोवीस तास आपत्कालीन कक्ष कार्यरत ठेवण्यात आलेला आहे. शहरामध्ये एखादी आपत्ती निर्माण झाली तर त्यावर कार्यवाही करण्यासाठी प्रत्येक विभागीय कार्यालयामध्ये इमर्जन्सी पथके स्थापन करण्यात आलेली आहे. अशा या पथकांमध्ये विद्युत विभाग, बांधकाम विभाग, ड्रेनेज विभाग, माळी म्हणजे गार्डन विभाग अशा विविध विभागाची फील्डवर काम करणारी कर्मचारी मंडळी घेण्यात आलेली असून त्यासोबतच अग्निशामक दलाचे जवान सुद्धा त्यांच्या मदतीला देण्यात आलेले आहेत. याशिवाय पूरग्रस्त स्थितीमध्ये एखादा वाहून जात असेल तर अशा लोकांच्या बचाव कार्यासाठी अग्निशामक दलाची पोहणाऱ्यांची दोन बचाव पथके तयार केलेली असून त्याशिवाय शहरातील साठ स्विमर्सची यादी आमच्या अग्निशामक दलाकडे त्याचप्रमाणे आपत्कालीन कक्षाकडे तयार ठेवलेली आहे, ज्यामध्ये सदर स्विमर्सचे नाव, नंबर, नाव, फोन नंबर, मोबाईल नंबर, पत्ता या सर्व गोष्टींचा अहवाल दिलेला आहे. शहरातील पूरग्रस्त भाग म्हणजे पाणी आल्यानंतर फ्लड प्रोन झोन जो तयार होतो अशा सर्व झोपडपट्ट्या, त्यामध्ये पुराचे पाणी ज्यांच्या घरामध्ये शिरते असे नागरिकांची यादी, घरांची यादी, मोबाईल नंबर हे सर्व आपत्कालीन कक्षामध्ये, त्याचप्रमाणे विभागीय आपत्कालीन कक्षामध्ये तयार ठेवण्यात आलेले असून अशी परिस्थिती उद्भवल्यास या आपत्क आपदग्रस्तांना ता-, तातडीने संदेश देण्यासाठी म्हणून ग्रुप एस एम एस पद्धत अवलंबली जाणार आहे. त्याची संपूर्ण कार्यवाही करण्यात आलेली आहे. याशिवाय पुनर्वसनाची वेळ आली तर ज्या क्षेत्रामध्ये ज्या क्षेत्रातील व्यक्तींचे पुनर्वसन करावे लागेल अशा क्षेत्राच्या जवळच्या महापालिकेच्या शाळा, खाजगी शाळा, समाज मंदिरे यांची यादी तसेच त्या त्यांच्या जे कोणाच्या ताब्यात आहे अशा व्यक्तींची यादी तयार करण्यात आलेली असून ती जय्यत ठेवण्यात आलेली आहे.
दूरध्वनी क्रमांक काही दिले का त्या संपर्कासाठी?
नाशिक महापालिकेने अग्निशमन दलासाठी सॉरी आपत्कालीन कक्षासाठी स्वतंत्र असा दूरध्वनी क्रमांक दिलेला असून त्याचे क्रमांक खालीलप्रमाणे दोन पाचशे नव्वद आठशे एकाहत्तर, त्याचप्रमाणे आपत्कालीन कक्ष दोन पाच एकाहत्तर आठशे बहात्तर याप्रमाणे नंबर जाहीर करण्यात आलेले असून या नंबरवरती ज्या कोणाला आपत्कालीन परिस्थितीमध्ये मदतीची गरज असेल ते केव्हाही संपर्क साधू शकतात.